व्यासपीठ भरलेलं आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत माझ्या लाडक्या बहिणी, ए बाबा थांब, लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात बसले नसते तर व्यासपीठाची शोभा वाढली नसती. ही शोभा तुम्ही वाढवलेली आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे इकडे आले. नऊ वाजून गेले. मी तरी सुद्धा शरदला सांगत होतो की अरे बाबा, गावाकडची माणसं जास्त वेळ थांबत नाहीत, लवकर जातात, तू लवकर लवकर घे. शरद म्हणाला, मी आपला माणूस आहे, तशी माझी माणसं आहेत, आपली माणसं आहेत हे सगळे. आणि रस्त्याने बघता बघ येताना हजारो कार्यकर्ते या एकनाथ शिंदेचं स्वागत करत होते, आशीर्वाद देत होते. हे प्रेम मला सगळ्या पदांपेक्षा मोठं आहे. मी मुख्यमंत्री होतो, शरदनी सांगितलं तेव्हा सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाला समर्पित असलं पाहिजे, सर्वसामान्यांची नाळ तुटता कामा नये. आणि आम्ही टीम म्हणून काम केलं, आपल्याला माहित आहे. अडीच वर्ष, अडीच वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून हा तुमचा एकनाथ शिंदे या महाराष्ट्रात फिरला. किती निर्णय घेतले मला माहितच नाही. आज बिबट सफारीला म्हणाले पैसे दिले. मी परवा सिंधुदुर्गात गेलो आपल्या कुणकेश्वर आणि भराडी आईच्या दर्शनाला. तिकडे मंत्री नितेश राणे मला म्हणाले, साहेब हा पूल आहे ना इकडचा, हा इथून तिकडे जाणारा, त्याला एकशे ऐंशी कोटी रुपये तुम्ही मंजूर केलेत. मला माहितच नाही. इथं विजय बापू शिवतारे आहेत. विजय बापू, आपल्याकडे किती कामं झाली? सहा महिन्यामध्ये दोन हजार कोटी रुपयांची कामं झाली अडीच वर्षात. आता तो बॅकलॉग यांचा पण भरून काढायला लागेल आपल्याला. आणि मी बघितलं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं गोदरे गोदरे गावात बघितलं. मला आधी सांगत होते शरद भाऊ की तिकडे एकदा आपल्याला जायचं आहे. खरंच एक थक्क थक्क करणार या ठिकाणी शिवप्रभूंचं मोठं मोठं स्मारक होतंय आणि जगातल्या सगळ्यात उंच पुतळा तिथं होतोय शिवाजी महाराजांचा. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे चार म्हणजे जमिनीपासून चारशे अकरा फुटावरचा हा पुतळा जगाचं लक्ष वेधून घेणार आहे आणि शरद भाऊनी त्याची सुरुवात केली आहे. मी आता पाहून आलोय. डॉक्टर श्रीकांत पण येऊन गेले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे येऊन गेले. आता पुढची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे. इकडे शिवनेरी शिवजन्मभूमी, परवा मी येऊन गेलो. सकाळी आम्ही, मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते, शरद सोनावणे होते. आणि इकडे शिव शिवनेरीचे किल्लेदार इकडे आहेत. शिवनेरीचे किल्लेदार आणि शिल्लेदार, आणि इकडं पुरंदरचे किल्लेदार आहेत. मी त्यांच्या सभेत आलो होतो, गेलो होतो, तर पुरंदरचा किल्लेदार हा शिवतरे बापूच असतील असं मी सांगितलं आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं. त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. पुरंदर शत्रूच्या हातात देऊ नका असं मी म्हणालो.
आणि पुरंदरच्या कार्यकर्त्यांनी, सैनिकांनी पुरंदरवर भगवा फडकवला आणि मी आभार सभेला तिकडे गेलो होतो. इथेही तुमचे मी आभार मानायला आलोय. शेवटी आज आपल्या माणसाने प्रवेश जरी घेतला असला तरी हा मूळचा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा आणि एकनाथ शिंदेचाच आहे. आणि म्हणून तुमचे देखील मी आभार मानायला आलो. अपक्ष आमदार या लाटेमध्ये निवडून येणं शक्य नव्हतं, कारण मला सगळे विचारतात ही कसली लाट आहे. मी बोलो लाट नाही, ही माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. आणि भले भले पडले, परंतु यो शिव शिवनेरीचा शिलेदार, हा किल्लेदार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, त्यांची जन्मभूमी, इथं मात्र भगवा डौलाने या पट्ट्याने फडकवला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवनेरीची माती कपाळाला लावून या ठिकाणी आपण काम करणारे लोक आहोत. जिथं गवतालाही भाले फुटतात अशी पराक्रमाची भूमी आहे. आज मी त्याच भाल्यांना म्हणजे तुम्हाला सगळ्यांना वंदन करायला आलोय, तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. खरं म्हणजे इथं आल्यानंतर छाती अभिमानाने फुलून जाते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर एक ऊर्जा ऊर्जा प्रेरणा मनामध्ये येते. गवतालाही भाले फुटतात. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शारे उठतात. आता छावा छावा सिनेमा आलाय, छावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा चित्रपट येतोय, बघितलं का तुम्ही? सगळ्यांनी बघा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. काय चित्र, काय शौर्य, त्या औरंग्याचं कौर्य आणि संभाजी महाराजांचं शौर्य त्या चित्रपटात दाखवलंय. खरंच अंगाला शार येत आहे, काटे उभे राहत आहे. आणि म्हणून यासाठी यासाठी मी म्हणालो मगाशी, हे दोन्ही माझे आमदार, एक पुरंदर एक शिवनेरी. आता तुमचं म्हणणं आहे की जुन्नरचं शिवजन्मभूमी शिवनेरी, शिवनेरी तालुका करायचं असं म्हणणं आहे. जनतेचा आशीर्वाद असला तर सगळं होतंय. मी आपल्याला माहित आहे, मुख्यमंत्री असताना जे माझ्याकडे आले, करतो, बघतो, पाहतो, माझ्याकडे नाही, लावला फोन, काम करून टाक, चिठ्ठीवर सही केली. मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढ्या मी सह्या केल्या ना, त्या पंचवीस वर्षात झाल्या नसतील. कुठलं रेकॉर्ड होईल माहित नाही मला. मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्षात अडीच का तीन कोटी दिले होते. या तुमच्या एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये दिले, चारशे साठ.
हजारो लोकांचा जीव वाचवला आपण. या हाताचं या हाताला माहित नाही. तुम्हाला खरंच सांगतो, इथं सईद भाईंनी प्रवेश केलाय. कोल्हापूरच्या सभेत एक मुस्लिम मुलगी आली, तिच्या हातात एक छोटं बाळ होतं, छोटूस. मी म्हणालो हिचं काहीतरी काम असेल. बोलो काय ताई तुझं काय काम आहे? बोले ये छोटी दुआ है, दुआ. बोले दुआ? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से इसको पैसा दिया, इसके लिए इसकी जान बच गई, इसलिए इसका नाम मैंने दुआ रखा है. कोण कुठलं, कधी यायचं, कधी मदत व्हायची, कधी कळलं नाही. या एकनाथ शिंदेने कधीही माझ्याकडे आलेला कुठल्या पक्षाचा, जातीचा, धर्माचा, पंथाचा कधी नाही पाहिलं. काम काय आणि काम जे आहे ते करण्याचंच काम केलं. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांनी शरद सोनावणे यांना निवडून दिलं. शरद सोनावणे पण हुशार आहे, त्यांनी निशाणी घेतली होती काय माहिती आहे ना? अरे गरीबाचं वाहन आहे ते, गरीबाचं. या एकनाथ शिंदेने पण कुठ कधी काळी ते चालवलं. आणि या एकनाथ शिंदेने अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदेच्या रिक्षाने मर्सिडीजला पण मागं टाकलं, टाकलं ना. उठाव झाला. माझ्या बरोबर मंत्री होते, मी मंत्री होतो. सत्ता सोडण्याचं काम आम्ही केलं, सत्तेतून पाय उतार झालो आणि सत्तेच्या विरुद्ध गेलो. लोक सत्तेच्या बाजूने जातात, पण जेव्हा शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, जेव्हा शिवसेना अडचणीत आली, शिवसेना धोक्यात आली, धनुष्यबाण धोक्यात आला, त्यावेळी एकनाथ शिंदेने आवाज उठवला आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं अन्यायाविरुद्ध लढा, संघर्ष करा. आणि तो संघर्ष तीन वर्षापूर्वी तुमच्या एकनाथ शिंदेने केला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं. सांगा मला, जर सरकार बदललं नसतं तर लाडकी बहीण योजना झाली असती, लाडका भाऊ योजना झाला असता, शेतकरी सन्मान योजना झाली असती, काहीच झालं नसतं. आता मी सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, या लाडक्या बहिणींची योजना पात्र माझ्या लाडक्या बहिणींची योजना कधीही बंद होणार नाही. कारण या योजना केल्या तुम्ही आम्हाला भरभरून मतांचा वर्षाव केला. आतापर्यंतच्या इतिहासात दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे कधी आले होते का शरद बापू? कधीच नव्हते. लँड स्लाइड एकदम सगळ्यांचा सुपडा साफ झाला. लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो, हे सावत्र भाऊ कोर्टात गेले तुमची योजना बंद करायला, खोडा घालायला. कोर्टाने पण त्यांना लप्पड दिली, भागो. मी तेव्हा म्हणालो प्रचारामध्ये, हे दुष्ट सावत्र भावांना तुमच्याकडे येतील ना मतदानाला तेव्हा लक्षात ठेवा. माझ्या लाडक्या बहिणीने आणि ज्यांनी खोडा घातलाय त्यांना काय दाखवायचा असतो, तो स्वतः जागव दाखवला नाही, चांगलाच लगावला. आणि चारी मुंड्या चित. अरे विरोधी पक्ष नेता बनायचे एवढे पण आमदार नाही दिले. मी विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात बोललो मुख्यमंत्री झाल्यावर, मी म्हणालो, माझ्या बाजूला देवेंद्र फडणवीस बसले होते. मी म्हणालो, काही लोक म्हणत होते की हे जे गेलेत ना एकनाथ शिंदे बरोबर, त्यातला एकही आम्ही निवडून येऊ देणार नाही. मी म्हणालो, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मी आणि देवेंद्रजी मिळून दोनशे पार केल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर हा एकनाथ शिंदे गावाला शेती करायला जाईल. आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस आले, आता हे दोनशे तेहतीस आहे.
आणि म्हणून आपल्याला माहित आहे, शरद सोनावणे निवडणुकीमध्ये काही लोकांनी त्यांना हलक्यात घेतलं होतं. या एकनाथ शिंदेला हलक्यात घेतल्यावर काय झालं माहित आहे ना? अरे बाबा, आता वाढवायला लागतील आपल्याला खाती. आणि आणि आपल्याला मी सांगतो, निवडणुकीत ज्यांनी हलक्यात घेतलं यांना ते काय झालं माहित आहे ना? अरे टूट गए उसे तोडने वाले, जिसे पत्थर समझा था वो हीरा निकला हीरा. शरद दादा हा अमिताभ बच्चन आहे. एक हीच मारा लेकिन सॉलिड मारा. मी पण तसा डॉक्टर नसलो तर मोठे मोठे ऑपरेशन करतो. खासदार आपला डॉक्टर आहे श्रीकांत शिंदे, पण मला देखील हलक्यात घेतलं त्यावेळेस आपल्याला माहित आहे की सरकारचा टांगा पलटी घोडे फरार करून दाखवलं आणि कामही करून दाखवलं. अडीच वर्षात या राज्याला पुढे नेलं. हे राज्य महाविकास आघाडीच्या काळात तिसऱ्या नंबरला गेलं होतं. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर हे राज्य पुन्हा पहिल्या नंबरला आणलं, पहिल्या नंबरला आणलं. नुसतं आम्ही सरकार बदललं नाही तर लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम केलं. का एक शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये का पोटदुखी तुमच्या मनामध्ये? आणि मी काय सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलो नाही, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणायला मात्र मी आलेलो आहे. मगाशी काहीतरी आठवतंय मला, मगाशी कोणीतरी म्हणाल सर्वसामान्य कॉमन मॅन, या कॉमन मॅनला आम्हाला सुपरमॅन करायचं आहे. कॉमन मॅनला सुपरमॅन म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस, सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणायचे. सरकार कोणासाठी असतं? सरकार मायबाप शेतकऱ्यांसाठी असतं. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो अडीच वर्षात पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना मदतीला आपण दिले. पंचेचाळीस हजार कोटी. सहा हजार मोदी साहेब देत होते, सहा हजार आपण आता टाकले, आणखी त्याच्यात आपण वाढवतोय. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांचं, मायबाप शेतकरी असतील, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, या सगळ्यांना किती योजना आपण केल्या आणि या राज्याला पुढे नेण्याचा उद्योग केले, उद्योग आणले. किती उद्योग आणले आपण, लोकांना रोजगार. आता या ठिकाणी आपल्याला एमआयडीसी करायचे म्हणाले शरद भाऊ, एमआयडीसी ला जागा देणार तुम्ही कुठं? पठारावर जर तुम्ही जागा दिली तर एकनाथ शिंदे शब्द देतोय तुम्हाला एमआयडीसी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, शरद रा शरद सोनावणे यांनी मला आता ते इलेक्शन तर बोलू शकत नाही आपण, माहिती होती आपली, पण शरद सोनावणे हा निवडून येईल असं सगळीकडे वातावरण होतं. आणि तुम्ही देखील, बरं शेवटी काय महायुतीचाच माणूस वाढला ना, महाविकास आघाडीचा नाही वाढला. महाविकास आघाडीने तर मंत्रिमंडळ बनवलं होतं लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून बाबासाहेबांचं संविधान बदलणार, आरक्षण जाणार. आदिवासी आपले लांडे महाराज कुठे?
आदिवासीचं आरक्षण जाणार म्हणाले. अरे आरक्षण घालवायचं तुम्हाला आधी आरक्षण तर घटनेने दिलंय, ते जाऊ शकत नाही. पण तेही तुम्ही खोटं खोटं फसवलं, फेक नरेटिव्ह केलं, शेड्यूल कास्ट मागासवर्गीयाचं आरक्षण जाणार, मतं मिळवली. आणि त्यांचे तीस लोक आले खासदार आणि एकतीस एक आणखी अपक्ष तो पण जॉईन झाला. आणि आमच्याकडे किती होते? सतराच. ते म्हणाले आता विधानसभा पण आम्ही जिंकणार. मंत्रिमंडळ तयार झालं, फाईव्ह स्टार हॉटेल बुक केली, सगळं झालं. म्हणाले आम्ही एक जेलमध्ये टाकू, बर्फाच्या लादीवर झोपू झोपवू आणि मारू. काय काय बोलायला लागले. पण माझ्या लाडक्या बहिणीने त्यांची सर्व बुकिंग बिकिंग रद्द करून टाकली आणि मग बसले गुमान गप. अरे चार पाच महिन्यामध्ये एवढा आम्ही लोकांसाठी केलं आणि महाराष्ट्रामध्ये फिरलो. शासन आपल्या दारी पाच कोटी लोकांना फायदा, लाडकी बहीण योजना अडीच कोटी लोकांना फायदा, ज्येष्ठांना फायदा, खास शेतकऱ्यांना फायदा, सगळ्यांना फायदा. का नाही करून द्यायचं? आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यश महाराष्ट्रामध्ये विकासाचं पर्व आलंय, विकासाची गंगा आहे. आता पद येतात, पद जातात, पुन्हा येतात. सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते. पद वर खाली होतात, परंतु पदाच्या मागे लागणारा, खुर्चीच्या मागे लागणारा एकनाथ शिंदे नाही. खुर्ची शोधणारा नाही तर माणसं शोधणारा आहे, माणसांची दुःख शोधणारा आहे, माणसांच्या अडचणी शोधणारा एकनाथ शिंदे आहे. म्हणून आजही सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद मी पाहतो, महाराष्ट्रात जिथं जिथं जातो रस्त्याच्या दुतर्फा लोक असतात, अगदी वयोवृद्ध माझ्या भगिनी असतात, बांधव असतात, ज्येष्ठ असतात, लहान मुलं असतात. लहान मुलं पण आनंद व्यक्त करतात मला बघितल्या. हे प्रेम, हे प्रेम जे आहे हे प्रेम सगळ्यांना मिळत नाही. आणि म्हणून मी भाग्यवान आहे. पद येतात जातात, पद वर खाली होतात, पण आज तुम्ही जी मला ओळख दिली आहे, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, ही सगळ्यात मोठी ओळख या एकनाथ शिंदेला मिळाली, याचा आनंद आहे मला. आणि म्हणून कोविडच्या काळात देखील मगाशी बापू आपले काय बाबू पाटे बाबू पाटेंनी उल्लेख केला, कोविडच्या काळात देखील तुम्ही सगळ्यांनी लोकांना वाचवायचं काम केलं. अरे बाबा, मशानभूमीमध्ये अंत्यविधीला देखील नातेवाईक येत नव्हते, त्यावेळेस तुम्ही काम केलं. असे बाबू पाटे आज शिवसेनेमध्ये आलेत. असे लोक हे हाडाचे कार्यकर्ते आहेत. मला तिथून येताना म्हणाले, शिंदे साहेब तुम्हाला खांद्यावर उचलून घेऊ का? मी म्हणालो, अरे बाबा तुमचं काम मी ऐकलंय, खरं तुम्ही तुम्हालाच उचलून घेतलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून काम करणारे लोक आपल्याकडे आहेत. आज लांडे काय, बाकी लोक आले, सगळे लोक हे शिवसेनेमध्ये काय येत आहेत? शिवसेनेमध्ये प्रचंड ओघ लागलेला आहे. येत आहेत लोक, राज्यभरातून लोक प्रवेश करतायत, या एकनाथ शिंदेवर विश्वास ठेवतायत. काय काय मला शिव्या देत आहेत, काय काय म्हणतायत, आताही सोडत नाहीत. अडीच वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेला काय काय दूषणं दिली, काय काय आरोप केले, काय काय पदं लावली, काय काय केलं. माझ्याबरोबर गुवाहाटीला माझ्या लाडक्या बहिणी होत्या आमदार, त्यांच्याबद्दलही फार वाईट वाईट शब्द वापरले. पण या एकनाथ शिंदेने कधी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं. मी म्हणालो तुम्ही आरोप करा, एकनाथ शिंदे तुम्हाला कामातून उत्तर देईल, कामातून उत्तर देईल. आता देखील काल परवा म्हणाले का गंगेमध्ये जाऊन पाप धुवायला गेले. अरे बाबा, पासष्ट कोटी लोक महाकुंभात गेले, त्या महाकुंभाचा पण अपमान करताय. अरे बाबा, तुम्ही जर असं म्हणाल तर मग बाळासाहेबांचे विचार विकण्याचं पाप तुम्ही केलं, हिंदुत्वाचे विचार विकण्याचं पाप तुम्ही केलं, धनुष्यबाण, पवित्र धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप तुम्ही केलं. ही तुमची पापच मी धुवायला गेलो होतो असं म्हणू मी. काही लोक पाप लपवायला लंडनमध्ये जातात, ती वेळ या एकनाथ शिंदेवर कधी आली नाही, येणारही नाही. काय माझ्याकडे हेच प्रेम, जनता जनतेचं प्रेम हेच माझं टॉनिक आहे, जनता हीच माझी संपत्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आरोप करा, आम्ही काम करू. आणि म्हणून लोक आज येत आहेत, लोक येत आहेत, प्रवेश करतायत, त्यांना एक विश्वास आहे की या ठिकाणी न्याय मिळेल. आणि म्हणूनच आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आपल्याला माहित आहे की आम्ही ऐंशी जागा लढवल्या आणि तुमच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादाने साठ जागा जिंकल्या, ऐंशी पैकी साठ, पंधरा लाख मतं उबाटापेक्षा जास्ती मिळाली. तुम्ही शंभर लढवल्या, वीस जिंकले. थोडे आमचे चूक झाले, चुका झाल्या नाही तर एक अंकी आले असते. पण जनतेने शिक्कामोर्तब केलं. खरी शिवसेना कुणाची, बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? त्यामुळे ही जनता जनार्दनाने ठरवलंय. आणि म्हणून या ठिकाणी एकच सांगतो, धक्क्यावर धक्के खातायत तरी सुद्धा त्यांना आनंदच वाटतोय. एक लक्षात घ्या, मला आठवतंय की कुठलं युद्ध झालं ते तो हा युक्रेनमध्ये तर त्यावेळेस देखील युद्ध झालं. त्यावेळेस या आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी आपले लोक, तुम्ही आठवण काढली म्हणून, आपले लोक तिथून सुरक्षित आणण्यासाठी या ठिकाणी युद्ध थोडा वेळ थांबवण्याचं मोठं काम केलं. त्यांनाही शिव्या शाप देत आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की किती लोक जात आहेत, अरे का जात आहेत याचा विचार तरी करा. आनंद व्यक्त करतायत, जाऊ दे, गेला तो कचरा, गेला तो गद्दार, अरे पण मग राहील काय? रोम जळत असताना निरो फिडल वाजवत होता. इकडे रोम जळतोय आणि निरो फिडल वाजवतोय. म्हणजे यांची परिस्थिती तशीच आहे. दुसऱ्याचं घर जळताना आनंद होतो, पण त्याच्याबरोबर आपलं स्वतःच जळतंय तरी आनंद होतोय. आणि म्हणून मी बाकी काही बोलत नाही. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, आज शरद सोनावणे या ठिकाणी आले, त्यांच्याबरोबर जे आलेत म्हणजे ते आपलाच आहे, पहिलाच आलेला आहे, शिवसैनिक आहे. रायगडावर जाऊन आलो त्यांच्या मी मगाशी कार्यालयावर, आणि मला आठवतंय की मी एकदा आलो होतो आणि मीच आठवण केली त्यांना, ते कुठं आहे तुमचं रायगड? तर गेलो तिथे आणि बघितलं, तिथून ते समाजसेवा करतात, लोकांना मदत करतात, सर्वसामान्यांची दुःख ऐकतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, तुम्ही जी काही मागणी केलेली आहे वाहनतळ हे नारायणगावचं, मगाशी बाबूशेठ मी गाडीतून येतानाच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना फोन केला. मी म्हणालो शरद सोनावणे तुम्हाला भेटतील आणि नारायणगावचं वाहनतळ आणि त्या डेपोचा विकास करा.
त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, ते आमचे गोविंदराज, गोविंदराजना पण मी सांगितलं नगरविकासच्या की आपल्याला हा प्रकल्प करायचा आहे, लोकांचं आरोग्य आपल्याला सांभाळायचं आहे. बिबट सफारी, बिबट सफारी त्याला पैसे दिलेत आपण ऐंशी कोटी रुपये, आणि बिबट सफारी तर होणारच, कारण मोठा आपला वाघ आणि मोठा आपला बब्बर शेर इथं आहे, त्यामुळे बिबट सफारी झाल्याशिवाय राहणार नाही. नरभक्षक बिबट्यांचा बंदोबस्त, अरे आपण सगळे वाघ आहोत त्यामुळे. आणि अरे हो थांबा रे बाबा, काय ते काम तर करू दे त्याला जरा. आणि म्हणून चारी बाजूने शिवनेरी, जुन्नरला महाद्वार करायची, महाद्वार देखील होतील आणि एक सुंदर महाद्वार जगाला हेवा वाटेल असं आपण करूया. दाऱ्या घाट, दाऱ्या घाट बरेच वेळा तो शरद बोलतो, आता दाऱ्या घाट एकदा फोडलाच पाहिजे आणि तोडफोडीचं काम एकनाथ शिंदेला बऱ्यापैकी येतं. आणि म्हणून शरद, मी एम एस आर डी C आणि पी डब्ल्यू डी ला सांगतो, याचं सर्वेक्षण झालंय का? पुन्हा सर्वेक्षण करू आणि हा शॉर्टकट मारू आपण डायरेक्ट मुंबई ठाण्याला जवळ पडेल. आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये जायला जवळ, बरेच लोक इथले आनंद आश्रमाला येऊन गेले. आणि म्हणून त्याचबरोबर ओझरचं जलाशयामध्ये नौकानयन, मी आताच मंत्री पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो की ताबडतोब या ठिकाणचा सर्वे करा आणि तुम्ही त्यांना भेटून घ्या आणि तेही आपण मार्गी लावू. बुडीत बंधारे आदिवासी भागामध्ये, बुडीत बंधारे आता आम्ही आमच्या तिकडे करतोय कोयनेच्या जलाशयात, आणि बुडीत बंधारे आदिवासी आपला मूळ आहे आणि मला आदिवासी समाजाला न्याय देण्यात तुमचा नेताच आता इकडे आलाय ना, आदिवासी समाज आपल्या लांडे ना, हा देवराम लांडे, खुशी खुशी. इथे जोर जबरदस्तीचा मामला नाही. आजपर्यंत या महाराष्ट्रातली तमाम जनता जी प्रेम माझ्यावर करते त्या प्रेमाने जिंकलंय, कुणालाही जोर जबरदस्ती नाही. आणि म्हणून खुशी खुशी आज सगळ्यांचा प्रवेश झालेला. आणि नगर विकास आपल्याकडेच आहे. ऐतिहासिक जुन्नर शहर सौर ऊर्जा प्लांट चालू करणे, संपूर्ण शहर वीज बिल मुक्त करणे, म्हणजे लाईटचं बिल नाही भरायचं. शेतकऱ्यांचं केलं ना साडेसात एच पी मोटरपर्यंत पंपाचं. सोलरवर आपण जाऊ आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याकडे एनर्जी विभाग आहे, ते पूर्णपणे सोलरवर आपण काम करतोय. शेतकऱ्यांच्या मोटर पंप देखील सोलरवर कन्व्हर्ट करणार आणि सोलरवर आल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतः सोलर प्लांट असणार, त्यामुळे वीज बिल द्यायचं काय संबंध? मॉडेल बनवा तुमचं मतदारसंघ. बंदिस्त गटार योजना, एस टी पी प्लांट माझ्याकडेच आहे ते. नगरोत्थान मधून आपण त्याला पैसे देऊ, ताबडतोब प्रस्ताव द्या. जुन्नर शहरासाठी या ठिकाणी रस्ते व्हायला पाहिजे, बंदिस्त गटार व्हायला पाहिजे, एस टी पी व्हायला पाहिजे, यासाठीच आपलं सरकार आहे. आणि म्हणून हा जुन्नर हा महाराष्ट्रातला पहिला पर्यटन तालुका झालाय का?
आणि मग पर्यटनासारखं पर्यटनाला चालना पण द्यायलाच लागेल. मंत्री आपल्याकडेच आहे शंभूराज देसाई, आणि म्हणून तीस गावांचा पर्यटन आराखडा आपण तयार करतोय. आणि म्हणून यामध्ये छोटा मोठा व्यवसाय चालू होईल, लोकांना रोजगार मिळतील, मुंबई ठाण्याकडे तिकडे शहरामध्ये आपल्याला रोजीरोटीसाठी जावं लागणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण चिलेवाडीसाठी पण तीनशे तेरा कोटी मंजूर केले का? केलाय ना? फूड प्रोसेसिंग पार्क आपण उभारतोय डुंबरवाडी, हे देखील शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरेल. पंतप्रधान गतिशक्तीमध्ये छप्पन किलोमीटर लांबीच्या जुन्नर तळेगाव रस्त्याच्या कामाला देखील आपण गती देतोय. जुन्नर भीमाशंकर हा देखील महत्वाचा ब्राऊन फील्ड रस्ता आहे, तो बांकर फाट्याला जोडणार आहे आणि म्हणून तो देखील आपण करतोय. पागोटे ते जुन्या पुणे महामार्गावरील चौक जंक्शन पर्यंत एक्सप्रेस वे होतोय. मुरबाड जुन्नर जे बोलतोय ते करायला लागेल आपल्याला बाबा, कारण मी बोललो की बोललो. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. अरे बाबा, तुम्ही आता एवढी घाई करायला लागली का पार? त्याच्या तुम्ही तुम्ही तुमचे तुम्ही त्यांचे हितचिंतक आहे ना का दुश्मन आहे? मग हळूहळू सगळं होईल, काळजी करू नका, सगळं होईल. आणि मला कळतंय, मी न बोलता बघा लोक काय करतात, सांगतात, आश्वासन देतात, हे देऊन टाकतो ते देऊन टाकतो, काही देत नाही. पण हा एकनाथ शिंदे एकदा बोलला की बोलला. बाळासाहेबांनी सांगितलं, एकदा शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा. आणि न बोलता मी तुम्हाला, माझा इतिहास तुम्हाला माहित आहे ना, काय काय करू शकतो मी, तर त्यामुळे चिंता करू नका. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की आणि काय बाबा झालं ना, आणि शिवस रेल्वे नाही नाही जे लोकांना पाहिजे, लोकांची संमती जिथं आहे ते सगळं केलं जाईल. तुम्हाला माहित आहे, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आपण केला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांना नाव दिलं आपण. लोक विरोधात होते काही, मी म्हणालो एकाचाही विरोध असला तर आम्ही नाही करणार, आणि सगळ्यांनी संमती दिली, कन्सेंट दिले, आणि आता वीस तासाचं अंतर सात ते आठ तासावर आलंय. फायदा झाला ना शेतकऱ्यांना. ते आता प्रक्रिया केंद्र उभी राहिली, सगळं उभं राहिलंय, एक इकोसिस्टीम तयार झाली आहे. फक्त आपण रस्ता करत नाही, तर तो एक इकोसिस्टीम तयार करतो, त्याच्या आजूबाजूला शेतकऱ्यांना, तिथल्या गावकऱ्यांना रोजी रोटी मिळेल, त्यांचे व्यवसाय चालू होतील, अशा प्रकारचा प्रकल्प आपण उभा करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आता लोकसभा झाली, आता विधानसभा झाली, आता शरद आणि बापू शिवतारे बापू आणि आपले बाबूशेठ आणि देवराम लांडे आणि सगळी टीम, आता तुमची जिम्मेदारी आहे. आता तुम्ही म्हण हे झाले आमदार, मी उपमुख्यमंत्री झालो, हे आमदार झाले, आता कोणी मंत्री झाला, आमदार झाला, खासदार झाला, आता मात्र निवडणुका या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका यामध्ये आपल्याला भगवा डौलाने फडकवायचा आहे. हा संकल्प आपण करूया.
बरोबर आणि हा संकल्प करू आणि हेही सांगू की आता गाव तिथे शिवसेना घर तिथे शिवसैनिक कार्यकर्ते वाढवा कार्यकर्ते जपा आणि या सर्व कार्यकर्त्यांची भावना काय असते आम्ही निवडून देतो आपल्या उमेदवाराचा प्रचार ते करतात आपण काय सगळीकडे नाही पोहोचू शकत आमदार खासदारच्या निवडणुकीत पण हेच आपले सगळे आमदार बनतात खासदार बनतात लोकांना भेटतात आणि लोकांना सांगतात माझा उमेदवार कसा चांगला आहे तुम्ही मतदान करा मी तुमचं काम करेन पण एवढंच सांगतो की जेव्हा हा कार्यकर्ता अडचणीत असेल त्याला कुठली हॉस्पिटलची मदत पोलीस स्टेशनची मदत कोर्टाची मदत किंवा काही घरगुती अडचण असेल तेव्हा मात्र आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या संकटात उभं राहिलं पाहिजे त्यांना मदत केली पाहिजे कार्यकर्ता जपला तर पक्ष मोठा होतो आणि पक्ष मोठा झाला तर सगळ्यांना पदं मिळतात सत्ता मिळते ताट मानेने सगळीकडे फिरू शकतात आणि म्हणून पक्ष मोठा करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि तुम्हाला तर माहित आहे मी ट्वेंटी फोर बाय सेव्हन वाला आहे हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून काम केलं कालही आजही आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार हा शब्द आपल्याला मी देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शरद सोनावणेजी आपला माणूस ही सगळी आपली माणसं आहेत आपला माणूस आपल्याकडे आलाय त्याचं मी मनापासून स्वागत करतो आज भगवा झेंडा त्याने हातात धरलाय आज भगवा झेंडा डौलाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकला पाहिजे बाबू शेठ आपले देवराम शेठ खुशी खुशी फडकला पाहिजे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र.